नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोहमाया. आज आपण बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे ब्रेड. गव्हाचे ब्रेड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन चमचे साखर आणि तीन चमचे ड्राय ईस्ट लागणार आहे. हे गरम पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये ना पंधरा ते वीस मिनटं आपण याला भिजत ठेवणार आहे. याच्यावर एक ताटली आपण झाकून ठेवायची. ड्राय ईस्ट भिजत घालताना ना कधी पण वाटीमध्ये ना थोडी जास्तीची जागा ठेवायची बरं का, नाहीतर ते फुगून सगळं खाली येतं. आता मी इथं तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला मी प्रमाण सांगते. जर तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर तीन चमचे आपण ड्राय ईस्ट भिजत घालायचं आणि जर तुम्हाला चार वाट्या लागत असेल तर ड्राय ईस्ट पण चार चमचे भिजत घालायचं. आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये ना मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. जर चमच्याने मोजलं तर चार चमचे तेल भरतंय हे. हे तेल गव्हाच्या पिठामध्ये चांगलं मिक्स करायचे, दोन्ही हाताने चोळून जोपर्यंत छान मूठ बसत नाही ना तोपर्यंत चोळून घ्यायचे पिठाला छान. आता इथं ड्राय ईस्टचं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला गव्हाचा उंडा ना एकदम घट घट्ट मळून घ्यायचा आहे, कारण का हे गव्हाचं पीठ आहे ना त्यामुळे ह्याला ना पाणी सुटल्यावानी होतं आणि तो लगेचच पातळ होतो. जर आपण मैदा घेतला असताना आणि ते पीठ जर पातळ झालं ना तरी पण चालतं, पण हे गव्हाचं पीठ जर पातळ झालं ना तर मग ब्रेड आपले परफेक्ट बनणार नाही आहेत बरं का. आता हे पीठ मळून झालं ना परातीतून चांगलं खाली घ्यायचं आणि स्वच्छ जागेवर चांगलं मळून घ्यायचं. मी ना हे पीठ दहा ते पंधरा मिनटं मळत होते बरं का. मी इथं आता पूर्ण व्हिडिओमध्ये तर इतकं दाखवू शकत नाही, पण जेवढा जोर लावायचा ना तेवढा आपण ह्या पिठामध्ये लावायचा. आणि बघा तुम्ही किती घट्ट पीठ झालेलं आहे. हा चांगला गोल उंडा करून घ्यायचा, आतमध्येच आपण फोल्ड करत जायचं आणि गोळा बनवून घ्यायचा. आता भांड्याला आतमधनं चांगलं तेल लावून घ्यायचं आणि हा बनवलेला उंडा आहे ना तो आपल्याला एक ते दीड तास छानपैकी याला झाकून ठेवायचा आहे. आता एक ते दीड तासाने आपण हा उंडा जर पाहिला ना, हा दुपटीने फुगलेला असतो. याच्यामध्ये इतकी हवा भरलेली असती ना, बघा खूप छान फुगलेला असतो हा. आणि हा फुगला याचंच कारण की पाव ब्रेड छान बनणार आपले. ह्या उंड्याला ना एकदम हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचे. याला आता अजिबात जोरात मळायचं नाही आहे बरं का, एकदम हलक्या हाताने. आता ह्याच्यातलं मी थोडंसं पीठ काढून घेणार आहे की मला ह्याचे पाव पण बनवून बघायचे आहेत की चांगले होतात की नाही आहेत. आता इथं बेलण्याने आपण छानपैकी लाटून घ्यायचं आहे. जास्ती पातळ पण नाही आणि जास्ती जाड पण नाही आहे, एकदम आपल्याला मध्यम आकारामध्ये लाटून घ्यायचे आहे. आता लाटून झालं ना एकदम आपल्याला हे पूर्ण फोल्ड करत करत ह्याचा परत उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि जिथं उंडा संपला ना तिथं मी चिमटी घेऊन असं जोडून घेतलेलं आहे आणि परत त्याच्यावर बोटाने टॅप करून पूर्ण हा उंडा तयार करून घेतलेला आहे. ब्रेडच्या भांड्याला आतमधनं तेल लावलेलं आहे आणि उंडा आतमध्ये ठेवलेला आहे. आता तासभर आपल्याला परत ह्याला ठेवायचं आहे झाकून. आता मी तोपर्यंत पाव बघूयात आपण कसे होत आहेत. आता इथं मी चार तुकडे करून घेतलेले आहेत आणि आतमध्येच फोल्ड करत जायचे आपल्याला पावाला पण. आता मी इथं केक बनवायच्या साच्यामध्ये बनवून बघणार आहे. भांड्याला तेल लावलेलं आहे आणि पावाचे गोळे त्यात ठेवलेले आहेत, हे पण तासभर झाकून ठेवायचे. आता ब्रेडचं बघा, ब्रेड इतका छान फुगलेली आहे आपला उंडा. आता ह्याच्यावर काय करायचं, छान दूध लावून घ्यायचं चौकडनं, की जेणेकरून ह्याला ना खूप छान ब्राऊन कलर येतो बरं का. तुम्ही जोपर्यंत म्हणजे जेवढ्या जागेवर दूध लावले ना छान चॉकलेटी कलर येतो. आणि ह्याच्यावर टाकायचे आहेत आपल्याला तीळ. मी ओव्हन आधीच फ्री हीटवर ठेवलं होतं दहा मिनटं. ब्रेडचं भांडं आतमध्ये ठेवायचं आणि ओव्हनचा दरवाजा लावून घ्यायचा. आता मी इथं कन्व्हर्टेशन मोडवर करणार आहे एकशे वीस डिग्रीवर आणि हे ना मी पंचवीस मिनटं आधी करून बघणार आहे, कारण का ओव्हनमध्ये ना मी ही पहिल्यांदाच रेसिपी करीत आहे. हे माझं नवीन ओव्हन आहे आणि मी ही पहिल्यांदाच ब्रेडची रेसिपी ट्राय केलेली आहे मुलांसाठी. गव्हाचं पीठ मळताना जे आपण तेल टाकलं होतं ना ते यामुळे टाकलं होतं की जे आपले ब्रेड आहेत ना ते एकदम मऊसूत होतात तेलाने. आणि बघता बघता आपली पंचवीस मिनटं पूर्ण झालेले आहेत आणि आपण बघू शकता की ब्रेड एकदम आपला वरनं पांढरा झालेला आहे. मी मग अजून दहा मिनटं लावला बरं का, तर एकदम सुंदर कलर आला ह्याच्यावर ब्राऊन. आणि ह्याच्यावर टाकलेलं आहे थोडंसं तूप, ते चौकडनं छान पसरवून घ्यायचं. आपला ब्रेड थंड होऊस तोपर्यंत पावाला पण तशीच प्रोसेस करायची, वरनं थोडंसं दूध लावायचं आणि ओव्हनमध्ये लावून टाकायचं. आता हा थंड झालेला ब्रेड बघा इतका सुंदर जाळीदार झालेला आहे ना. ह्याला काय करायचं, खरबुडा चाकू असतो ना त्यानेच कट करायचं. एकदम जाळीदार झाला, मुलांना इतका ब्रेड आवडला ना हा गव्हाच्या पिठाचा. आणि मेन म्हणजे मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ खूपच छान आहे, त्यामुळे तुम्ही ना कधी पण बनवायचं असलं ना गव्हाच्या पिठाचंच बनवा. आणि तुमच्याकडं ओव्हन नसेल ना तरी पण कुकरमध्ये तुम्ही हे ब्रेड खूप छान पद्धतीने बनवू शकतात. पंचेचाळीस मिनिटावर तुम्ही हे बनवू शकतात आणि कुकरची शिट्टी काढून ठेवायची. खूप छान बनतात कुकरमध्ये. मी पण आधी कुकरमध्येच बनवायची बरं का. मी हे आत्ता ओव्हन घेतले आणि ही माझी पहिलीच रेसिपी आहे ओव्हनमधली. पाव पण खूप सुंदर झालेत बरं का, एकदम जाळीदार. आणि ब्रेड पण तुम्ही बघू शकता इतके सुंदर झाले, म्हणजे मला वाटत नव्हतं की पहिल्यांदाच इतकी छान रेसिपी होईल. तुम्हाला जर हे गव्हाचे ब्रेड आवडले असतील तर मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.